नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण पुत्रदा एकादशी या तिथीबद्दल माहिती बघणार आहोत. बघा, या पुत्रदा एकादशी या नावामध्येच याचा अर्थ दडलेला आहे. पुत्रदा एकादशी म्हणजे पुत्र देणारी एकादशी, संतान देणारी एकादशी असा याचा अर्थ होतो. तर ही एकादशी कधी आहे? संतान प्राप्तीसाठी या एकादशीचं व्रत कसं करावं, या व्रताचे नियम काय आहेत, ही संपूर्ण पूजा कशी करावी, ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओत सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेलसुद्धा प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील आणि तुमच्याकडून एक पण व्हिडिओ मिस होणार नाही. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, येत्या मंगळवारी पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आलेली आहे पुत्रदा एकादशी. बघा, आपण सोळा सोमवारचं व्रत करतो, संकष्टी चतुर्थीचं व्रत करतो, प्रदोष व्रत करतो, शिवरात्रीचं व्रत करतो, अष्टमी, रोजचे सोमवार, अशी बरीच वेगवेगळी व्रत आपण करत असतो. पण सर्व व्रतांचं सार म्हणजे एकादशी व्रत. प्रत्येक तिथीचं महत्त्व तसं वेगवेगळं असतं. प्रत्येक महिन्यात तशा दोन एकादशी येतात. अशा संपूर्ण बारा महिन्यात चोवीस एकादशी येतात. आणि पुत्रदा एकादशी वर्षातून दोन वेळेला येते. एक वेळेला येते पौष महिन्यात आणि दुसरी येते श्रावण महिन्यात. अशी ही वर्षातून दोन वेळा एकादशी येत असते. या पुत्रदा एकादशीला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. कारण ही एकादशी ज्यांना संतान होत नाही, हे एकादशी व्रत केल्याने संतान प्राप्ती होते असं बऱ्याच लोकांनी त्यांचा अनुभवसुद्धा सांगितलेला आहे. म्हणूनच ज्यांना संतान नाही किंवा ज्यांना संतान प्राप्ती व्हावी असं वाटतं त्यांनी हे पुत्रदा एकादशीचं व्रत नक्कीच करावं. आता ज्यांना संतान प्राप्ती होत नाही किंवा ज्या घरात वंशवृद्धीला अडचणी येतात त्यावेळेला प्रखर पितृदोष हे पण याचं कारण असू शकतं. आपल्या कुलदेवीचा मान सन्मान आपल्या हातून न होणं हे पण कारण असू शकतं. निदान दोन ते तीन वर्षातून आपल्या कुलदेवीचा मान सन्मान हा आपल्याकडून व्हायलाच पाहिजे. तसा तर प्रत्येक वर्षी आपल्या कुलदेवीचा मान सन्मान हा व्हायला पाहिजे, पण निदान दोन तीन वर्षातून एकदा केला गेला पाहिजे. अशासुद्धा अडचणी असू शकतात. आता मी पुढं जी सेवा सांगणार आहे, काही ताईंची जर मेडिकल ट्रीटमेंट चालू असेल तर त्यांनी आता मी जे काही सांगणार आहे सेवा, मी असं म्हणणार नाही की दवाखाना बंद करून फक्त सेवाच करा. तुम्ही तुमचा दवाखाना म्हणजे ट्रीटमेंट चालू ठेवा, पण त्याचबरोबर अध्यात्माची जोडसुद्धा ठेवा. विज्ञानाबरोबर अध्यात्मसुद्धा सुरू ठेवा, म्हणजे फलश्रुतीही मिळेलच.
त्यामुळं इथं आपल्याला दोन्हीही गोष्टी चालू ठेवायच्या आहे. या पुत्रदा एकादशीला उपवास करून भगवान श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा करणाऱ्या व्यक्तीला संततीचे वरदान मिळते असं म्हणतात. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात, एक कृष्ण पक्षात तर दुसरी शुक्ल पक्षात. दोन्ही पक्षातील अकरावा दिवस म्हणजे एकादशी तिथी. एकादशीचा जर उपवास करायचा असेल, हे व्रत करायचं असेल, तसं तर हे व्रत तीन दिवसाचं व्रत असतं, कारण या उपवासाचे नियम हे दशमीपासूनच सुरू होते. एकादशीचं व्रत हे द्वादशीला सोडतात, म्हणजे द्वादशीला पारणं फेडलं असं म्हणतात. म्हणजे बघा, एकादशीचा उपवास जर करायचा आहे किंवा व्रत करायचं तर दशमीच्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्ता अगोदरच जेवण करायला पाहिजे आणि एकादशीच्या दिवशी की हा उपवास सुरू होतो. त्यामुळं दशमीला सूर्यास्ता अगोदर जेवण करून घ्यायचं. दुसऱ्या दिवशी दिवसभर एकादशीचं व्रत आणि तिसऱ्या दिवशी उपवास सोडायचा. अशा प्रकारे हे तीन दिवस एकादशीचं व्रत असतं. आता संतान प्राप्तीसाठी एकादशीच्या दिवशी कोणत्या कोणत्या सेवा करायच्या ते आता आपण बघू. एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचे. या दिवशी शक्यतो ब्रह्ममुहूर्तावरच उठावं. आपली घराची, अंगणाची, आजूबाजूचा जो परिसर आहे त्याची स्वच्छ साफसफाई करून घ्यायची. दारामध्ये सडा टाकायचा, रांगोळी काढायची, आपल्या तुळशी वृंदावनासमोर रांगोळी काढायची आणि स्वतः शुचिर्भूत होऊन आपली रोजची देवपूजा करून घ्यायची. तसं तर एकादशीच्या दिवशी गंगा स्नानाला खूप महत्त्व आहे. एकादशीला तीर्थक्षेत्री स्नान करावं असं म्हणतात, पण आता हे प्रत्येकाला शक्य नाही. त्यामुळं आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं. गंगाजल हे आपल्या घरामध्ये असतंच, जर नसेल तुम्ही ते अगोदरच आणून ठेवा आणि हे गंगाजल आपल्या आंघोळीच्या पाण्यात अगदी थोडंसं टाकायचं, म्हणजे तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य मिळतं आणि गंगा स्नानसुद्धा पूर्ण होतं. त्यानंतर आपली जी रोजची देवपूजा आहे ती देवपूजा करून घ्या. आता यानंतर संतान प्राप्तीसाठी जी सेवा आहे ती सेवा करायची आहे. ही संतान प्राप्तीची सेवा ही एक्केचाळीस दिवसांची सेवा असते. ही सेवा करण्यासाठी आपल्याला बाळकृष्णांची मूर्ती लागेल. ही मूर्ती प्रत्येकाच्या देवघरात ही असतेच आणि जर नसेल तर तुम्ही ती अगोदरच आणून ठेवा. आता एकादशीच्या एक दिवस अगोदरच स्वामींच्या केंद्रात जायचं आहे. केंद्रात जा, मठात जा, मंदिरात जा.
तुमच्या जवळ आसपास जे काही असेल ते केंद्र असेल, मठ असेल, मंदिर असेल, तिथं जाऊन स्वामी महाराजांना नारळ आणि खडीसाखर अर्पण करायची आणि महाराजांना विनंती करायची, मला आपल्या सेवा केंद्रातील मार्गदर्शनातून ही सेवा करायला सांगितलेली आहे, त्यानुसार मी उद्या पुत्रदा एकादशीपासून ही सेवा करत आहे, ही सेवा तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या अशी महाराजांना विनंती करायची. नारळ आणि खडीसाखर, त्यावर एक फूलसुद्धा ठेवा आणि हे महाराजांना अर्पण करायचं. महाराजांना त्रिवार मुजरा करून घरी यायचं. आता एकादशीच्या दिवशी ही सेवा सुरू करायची. सर्वात अगोदर संकल्प करायचा. संकल्प करताना हातात थोडंसं पाणी घेऊन त्यात दोन ते तीन दाणे अक्षदा घ्यायच्या, एक फूल घ्यायचं आणि तुमच्या मनात जी काही इच्छा आहे ती इच्छा महाराजांना बोलून दाखवायची आणि हे पाणी सरळ हाताने तामणात सोडून द्यायचं. हा झाला संकल्प. हा संकल्प फक्त पहिल्याच दिवशी करायचा आहे, त्यानंतर पुढे संकल्प करण्याची गरज नसते. नंतर फक्त आपली सेवा करायची. सर्वात अगोदर स्वामी स्तवन वाचायचं. एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. त्यानंतर तामणात बाळकृष्णांची मूर्ती घेऊन त्यावर अभिषेक पात्र ठेवायचं. गळतीमध्ये पाणी टाकून अभिषेकाला सुरुवात करायची. सर्वात पहिलं गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्दैव महेश्वरा हे प्रार्थना घ्यायची. त्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप करायचा. त्यानंतर संतान गोपाल मंत्र या मंत्राची एक माळ जप करायचा. संतान गोपाल मंत्र नित्यसेवा स्तोत्र व मंत्र या ग्रंथामध्ये आहे. तसंच सर्वच सेवा या ग्रंथामध्ये आहे. हा ग्रंथ जर तुमच्याकडे नसेल तर तो सुद्धा अगोदरच आणून ठेवा. संतान गोपाल मंत्र सांगते. देवकी सुतम गोविंदम वासुदेव जगतपते देही मे तनयम कृष्ण त्वामहं शरणागतः. त्याचबरोबर सोळा वेळा पुरुष सूक्त. हे पुरुष सूक्त संस्कृत म्हणा, प्राकृत म्हणा, जे तुम्हाला म्हणायला सोपं वाटतं ते तुम्ही म्हणू शकता. मात्र हे पुरुष सूक्त सोळा वेळाच म्हणायचं आहे. त्यानंतर श्रीसूक्त मात्र एकच वेळा घ्यायचं. श्रीसूक्ताची फलश्रुती म्हणत असताना अभिषेक करायची गरज नाही, हात जोडून श्रीसूक्त म्हणायचं. रामरक्षा अकरा वेळा एक ते नऊ ओव्या म्हणायच्या.
पुढच्या ओव्या वाचण्याची गरज नाही, रामरक्षेची फलश्रुतीसुद्धा म्हणण्याची गरज नाही किंवा वाचण्याची गरज नाही. अशा प्रकारे ही सेवा करायची आहे. ही सेवा संपूर्ण एक्केचाळीस दिवस खंड न पडता करायची आहे. सेवेची वेळ ही एकच असू द्या. म्हणजे एकादशीच्या दिवशी जर ही सेवा सकाळीच केली तर तिथून पुढं रोज सकाळीच सेवा करा आणि जर एकादशीच्या दिवशी संध्याकाळी सेवा केली तर तिथून पुढं रोज संध्याकाळीच ही सेवा करा. अशा प्रकारे रोज एकच वेळ ठेवायची आणि ही संपूर्ण सेवा एकाच बैठकीत करायची. या सेवेदरम्यान मासिक धर्माची जर अडचण आली तर तेवढे चार दिवस सोडून पुन्हा सेवा चालू करायची. सेवा करताना पहिल्या दिवशी म्हणजे एकादशीच्या दिवशी ही सेवा पत्नी पत्नी दोघांनी मिळून करायची आहे. पूजेला दोघांनी बसून पूजा करून सेवा पूर्ण करायची. त्यानंतर मात्र पत्नीने एकटीने जरी सेवा केली तरी पण चालतं. सुतक काळामध्ये ही सेवा करता येत नाही. आणि जर सुतक काळामध्ये किंवा विटाळामध्ये जर या सेवेचा खंड जर पडला तर हा खंड खूप मोठा दिवसाचा होतो, कारण सुतक आणि विटाळ हे दहा ते बारा दिवसाचा असतो. त्यामुळं इतका मोठा खंड पडल्यानंतर ही सेवा पुन्हा पहिल्यापासून सुरू करायची असते. आणि या सेवेचं जे तीर्थ आहे ते तीर्थ पती पत्नीने दोघांनीच घ्यायचं, घरातील इतरांना द्यायचं नाही. आता ही एक्केचाळीस दिवसाची सेवा चालू असताना काही नियम आपल्याला पाळायचे आहेत, कारण सेवा करणं हा सुद्धा एक प्रकारचा त्यागच असतो. जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर या संपूर्ण एक्केचाळीस दिवसात हे नॉनव्हेज खाणं पूर्णपणे बंद करायचं आहे. या काळात परान्न वर्ज्य. या सेवेला तसे नियम आणि अटी जास्त काही नाही आहे, हे दोनच नियम आपल्याला पाळायचे आहेत. ही सेवा केंद्रातून दिली जाणारी सेवा आहे. ही सेवा अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. या सेवेबरोबर श्रावण महिन्यामध्ये येणारा श्रीकृष्ण जन्मोत्सव म्हणजेच जन्माष्टमी तुमच्या घरी साजरी करा. पाळणा सजवून भगवान श्रीहरी विष्णूंना पाळण्यात बसवा आणि त्यांचा जन्मोत्सव साजरा करा. या सेवेने सुद्धा तुमच्या घरात लवकरच पाळणा हलेल. या सेवेने तुमची मनोकामना पूर्ण होईल. तर अशा प्रकारे या पुत्रदा एकादशीच्या दिवशी संतान प्राप्तीची ही सेवा मी तुम्हाला सांगितली. तर अशा प्रकारे ही सेवा करून तुम्ही तुमची मनोकामना पूर्ण करा आणि इतरांनाही सांगा. या सेवेमुळे आलेला अनुभवसुद्धा सांगा. तर असो, झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि त्याचबरोबर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.